आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळला भ्रष्टाचार आहे काही लोकां ईडी इडी लावत की भाजपमध्ये गेले की इडी संपून जाते काही लोकांना बिडी लावते की कि वडायचे झाले की कोण संपलेला असतो आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला सुरेख झालं पाहण्यासाठी इकडं तैरीशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं आणि आज तिकडं आमचं एकच म्हणणं आहे ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे अर्थकारण संपलं पाहिजे गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे ह्या राज्यातल्या सरकारला किंवा देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आज ही राहील की आता ही देवाला भेटती का नाही ती भेट ही कुणाला सामान्य माणसाला भेटती का भेट नाही ती ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या इथं तर आम्हाला काय देणं तर काय देणं गेलं आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे ओपी दिलं पाहिजे आरक्षण देणारे लोक आज आजपर्यंत जरा थांबा आजपर्यंत मग पाटला जा चुलता होता की सत्यत त्याच्यानंतर हे हिंदू राव निंबाळकर होता की सत्येत समाज समाजात काम करणारी पोरं ह्याची का नाहीती काय हायती का, का नाही मग समाजात काम करणाऱ्या पोराला कुठं उभा राहिलं पाहिजे पण आमचं म्हणणं काय समाजात मी राहू द्या देशात जर कुणाला भेज असतील हे तरी यमाला भेटली म्हणून आम्ही हितालो आहे आमचं मराठा आरक्षण आणि बोकाळ्याला भ्रष्टाचार या दोनच विषयावरती आम्ही लोकसभेत जाणार आम्हाला बाकीच काहीच माहित नाही पुढचे काय मुद्दे असणार आहेत लोकसभेचे तुमच्या आमचं मराठा आरक्षणासाठी आम्ही दिल्लीत चाललोय आणि बोकाळ्याला आरक्षण थांबवणे एवढं दोनच मुद्दा आहेत आमचं बाकी काय हे मुद्दा नाही आमचा